नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
sangli लोकसभेच्या उमेदवारीवरून भाजप अंतर्गत सुरू असलेल्या वादाला अखेर पूर्णविराम मिळालेला आहे. मुख्यमंत्री devendra FADANVIS व महसूल मंत्री chandrakantdada patil यांनी भाजप नाराजींची समजूत काढलेली आहे. त्यामुळे खासदार sanjaykaka patil यांची उमेदवारी निश्चित झाली असून दोन दिवसात त्याची घोषणा होणार आहे. भाजपकडून खासदार sanjaykaka patil, जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख व दीपक बाबा शिंदे इच्छुक आहेत. sanjaykaka patil यांच्या उमेदवारीवरून गेल्या पंधरा दिवसांपासून पक्षांतर्गत जोरदार वाद सुरू आहे. या वादावर तोडगा काढण्यासाठी सोमवारी रात्री उशिरा मुख्यमंत्री devendra FADANVIS यांच्या निवासस्थानी बैठक झाली. या बैठकीला महसूल मंत्री chandrakantdada patil, आमदार शिवाजीराव नाईक, आमदार सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, आमदार विलासराव जगताप, आमदार अनिल बाबर, पक्षाचे जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, मकरंद देशपांडे, शेखर इनामदार आदी उपस्थित होते. sanjaykaka patil यांच्या विरोधात सुरेश खाडे, पृथ्वीराज पाटील आदींनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रारी मांडल्या. खासदारांनी पाच वर्षात पक्षातील पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतलं नाही, कोणतीही संवाद ठेवला नाही, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असल्यानं उमेदवारी बदलावी अशी मागणी अनेकांनी केली. मुख्यमंत्री devendra FADANVIS यांनी सर्वांची समजूत काढली. झालेल्या मुद्द्यांवर आता चर्चा करणं योग्य नाही. यापुढे खासदारांनी कामात दुरुस्ती करावी, कार्यकर्त्यांच्या तक्रारी समजून घ्याव्यात, जिल्हा नियोजन समितीच्या कामाबाबत चर्चा करावी आणि आता झालेले सर्व विसरून भाजपची जागा पुन्हा जिंकून आणण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करावेत अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. sangli लोकसभेच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी व भाजपचे प्रदेशाध्यक्ष अमित शहा यांच्यापैकी एकाची सभा घेण्यासाठी प्रयत्न करू असं त्यांनी सांगितलेलं आहे. राज्यातील आघाडीच्या जागांबाबत घोळ अजूनही सुरूच आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेला एक जागा देण्यासाठी काँग्रेसच्या स्थानिक नेत्यांनी sangli वगळता राज्यातील अन्य जागांचा पर्याय शोधावा अशी मागणी केली आहे. त्यातच आता राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनीही स्मिता पाटील यांनी sangli लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यावी आणि त्याबदल्यात अन्य कोणत्याही ठिकाणची जागा काँग्रेसला द्यावी असं सुचवलेलं आहे. पक्षाचे प्रदेश सचिव ताजुद्दीन तांबोळी यांच्यासह तासगावचे माजी सभापती संजय पाटील, विश्वासदादा पाटील, दत्ता हावले, विक्रम पाटील, कुलदीप मोरे यांनी याबाबतचं निवेदन दिलेलं आहे. स्मिता पाटील यांच्या उमेदवारीनं भाजपसमोर मोठं आव्हान निर्माण होणार आहे. सध्या काँग्रेसकडे अस्तित्वात असलेल्या इच्छुकांपेक्षा राष्ट्रवादीकडे अनेक सक्षम पर्याय आहेत. यामध्ये दिलीप तात्या पाटील, अण्णासाहेब डांगे, अरुण अण्णा लाड यांचा समावेश आहे. उमेदवारीबरोबरच सांगलीतील काँग्रेस नेते पदाधिकाऱ्यांबद्दलही राष्ट्रवादीमार्फत तक्रार करण्यात येणार असल्याचं तांबोळी यांनी म्हटलेलं आहे. गेल्या अनेक दिवसांपासून आघाडीतील मित्रपक्ष म्हणून एकाही राष्ट्रवादी पदाधिकाऱ्यांशी काँग्रेस नेत्यांनी संवाद साधला नाही. राष्ट्रवादीला दुर्लक्षित करून एकांगीपणानं काँग्रेसची वाटचाल सुरू आहे. त्याच्या मागे आम्ही फरफटत जाणार नाही. उमेदवारी किंवा रणनीती आखताना राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना कधीही विश्वासात घेतलं जात नाही. आजपर्यंत कधीही सामूहिक बैठक घेतली नाही. राष्ट्रवादीच्या कोणत्याही पदाधिकाऱ्याशी सल्लामसलत केलेली नाही. त्यांची जर एकला चलो ही भूमिका घेतली असेल तर आम्हालाही त्यांची गरज नाही. काँग्रेसमध्ये जो पोरखेळ सुरू आहे तो अत्यंत क्लेशदायक आहे. आज पतंगराव कदम, माराराबा, मदन पाटील हे नेते असते तर आघाडीची एवढी वाईट अवस्था झालीच नसती. काँग्रेसमुळे राष्ट्रवादीची नाचक्की होत आहे. दोन दिवसात याबाबत निर्णय न झाल्यास सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडे या मतदारसंघाची मागणी करणार आहेत.
काँग्रेसकडे आम्ही आता पायघड्या घालणार नाही, त्यांच्यातील भांडण्याचा फायदा नक्कीच भाजपला होऊ शकतो, असंही त्यांनी निवेदनात म्हटले. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी कोल्हापूर परिक्षेत्रातील पोलीस यंत्रणा सज्ज आहे. निवडणूक शांततेत आणि खुल्या वातावरणात होण्यासाठी पोलीस दल प्रयत्नशील आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर कारवाई करण्यात येत असल्याची माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुहास वारके यांनी ही माहिती दिली आहे. विशेष पोलीस महानिरीक्षक हे sangli त आले होते. त्यांनी जिल्ह्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना सूचना दिल्या. ते म्हणाले, जिल्ह्याच्या सीमा भागात चेकपोस्ट तयार करण्यात आलेले आहेत. रेकॉर्डवरील गुन्हेगारांची तपासणी करण्यात येत आहे. संबंधितांना वॉरंट बजावण्याची प्रक्रिया सुरू असून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई केली जात आहे. निवडणूक काळात विशेष पथकं, दक्षता पथकं नेमण्यात आलेली आहेत. राज्य उत्पादन शुल्क विभागाशी समन्वय साधून बेकायदा दारू, चोरट्या दारूची वाहतूक याच्यावरही कारवाई करण्यात येत आहे. रेकॉर्डवरील गुन्हेगारांच्या याद्या तयार करण्याचं काम सुरू असून निवडणूक काळात या गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक स्थानबद्धतेची कारवाई केली जाणार आहे. तसेच लपून बसलेल्या गुन्हेगारांना शोधून काढण्याचं कामही सुरू असल्याचं विशेष पोलीस महानिरीक्षक वारके यांनी सांगितलंय. निवडणूक काळात जिल्ह्यात कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात येणार असून प्रसंगी जिल्ह्याबाहेरूनही बंदोबस्त मागवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर पोलिसांचा वॉच आहे. कोणीही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी पोस्ट सोशल मीडियावर टाकू नये. जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर संबंधितांवर कडक कारवाई केली जाणार असल्याचा इशारा वारके यांनी दिलेला आहे. कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी मार्च महिन्यात घटली होती. त्यामुळे कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग केला, मात्र पाणी पोहोचण्यास विलंब लागला. आता भविष्यातील संकटांची भीती ओळखून कोयनेचा नदी विमोचक दरवाजा उघडला असून एक हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळे नदीपात्रातील पाण्याचा वेग वाढणार आहे. मार्चच्या मध्यावरच कृष्णा नदीचं पात्र कोरडं पडू लागलेलं आहे. सांगलीतही कर्नाळ रस्त्यावरील जॅकवेलजवळ पाणी उपसा करण्यासाठी असलेल्या डोहातही पाणी पातळी घटली होती. त्यामुळे गेल्या आठवड्यात पाणी उपसा कमी होत होता. कोयना धरणातून दोन दिवसांपासून पाण्याचा विसर्ग सुरू आहे, परंतु कराडपासून अनेक गावात कृष्णेचं पात्र कोरडं पडलं होतं. अनेक ठिकाणी डोहांमध्ये पाणी कमी होतं. कृष्णा नदीवरील टेंभू आणि ताकारी या दोन्ही उपसा सिंचन योजनातून पूर्ण क्षमतेनं आणि सव्वीस पंपांद्वारे पाणी उपसण्यात येत आहे. परिणामी या बंधाऱ्यातून पाणी सांगलीकडे जाण्यास विलंब लागला होता. पाणी चार दिवसांनंतर सांगलीत पोहोचलेलं आहे. भविष्यात आणखी पाणी टंचाई जाणवण्याची शक्यता आहे. कोयना धरणाच्या मुख्य दरवाजातून सध्या पाणी सोडलं जातं. हे पाणी नदीपात्रात येताना त्याआधी वीज निर्मितीसाठी वापरलं जातं. हा विसर्ग सध्याच्या घडीला वाढवणं शक्य नाही, त्यामुळे पाण्याचा वेग कमी आहे. त्यामुळे नदी विमोचक दरवाजा उघडण्याचा निर्णय पाटबंधारे विभागानं घेतलाय. त्यामुळे सकाळी दहा वाजता हा दरवाजा उघडण्यात आला असून आणखी एक हजार क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू झाला आहे. त्यामुळे सांगलीकरांना मोठा दिलासा मिळालेला आहे.
आष्टा पोलीस ठाणे हद्दीतील रजनीश उर्फ चेन्या हनुमंत मुळीक याच्यावर एम डी पी ए अंतर्गत कारवाई करण्यात आली असून त्याला sangli जिल्हा कारागृहात स्थानबद्ध केल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक कृष्णन पिंगळे यांनी दिली आहे. पंचवीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी रजनीश मुळीक त्याचा साथीदार राहुल उर्फ छोट्या सदाशिव शिंदे यांनी भर चौकात फिर्यादी आकाश सुरेश अहिर याच्यावर कोयता व लोखंडी गज अशा हत्यारांनी हल्ला करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी आष्टा पोलीस ठाण्यात खुनी हल्ल्याचा गुन्हा नोंद करण्यात आलाय. रजनीश मुळीक याला स्थानबद्ध इसमाविरुद्ध खुनाचा प्रयत्न, जबर दुखापत, फौजदारी पात्र बलप्रयोग, धमकी देणं, शिवीगाळ करणं अशा स्वरूपाचे दखलपात्र पाच व दखलपात्र दोन गुन्हे नोंद आहेत. त्याच्यावर वेळोवेळी प्रतिबंधात्मक कारवाई करून देखील त्याच्या प्रवृत्तीत सुधारणा झाली नाही. पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा यांनी jilhadhikari डॉक्टर अभिजित चौधरी यांच्याकडे एम पी डी ए अंतर्गत कारवाई करण्यासाठी प्रस्ताव सादर केला होता. सोमवार दिनांक अठरा मार्च रोजी रजनीश मुळीक याला स्थानबद्ध करण्यासाठी आदेश पारित करण्यात आले. त्यानुसार रजनीशला sangli जिल्हा कारागृहात ठेवण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकीत आचारसंहिता भंगाची ऑनलाईन तक्रार करण्यासाठी केंद्रीय निवडणूक आयोगानं सीव्हिजिल ॲप तयार केलेला आहे. ॲप मोबाईलवर डाउनलोड करून त्यावरून तक्रार केल्यास शंभर मिनिटात कारवाई करण्यात येणार आहे. तक्रारदाराला कार्यवाहीचा टप्पाही ऑनलाईनच कळणार आहे. ॲप दहा मार्चपासून म्हणजे आचारसंहिता लागू झाल्यापासून कार्यान्वित झालेला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी आयोगानं दहा मार्चपासून आदर्श आचारसंहिता लागू केली आहे. या अंतर्गत सार्वजनिक संपत्तीवर जाहिरात करणं, पोस्टर्स, कटआउट, होर्डिंग्स, बॅनर्स, झेंडे लावण्यावर निर्बंध आणले आहेत. राजकीय पदाधिकाऱ्यांची सरकारी वाहनं ताब्यात घेण्यात आली आहेत. अर्ज माघारीनंतर रिंगणातील उमेदवारांकडून प्रचार ज्वर वाढेल, त्यानंतर मतदारांना विविध आमिषं दाखवण्यात येतात. मतदानाआधी पैसे, दारू, जेवणामध्ये वाटप सुरू होते. यासंबंधीची तक्रार पूर्वी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे जाऊन लेखी करावी लागत होती. तक्रारींची दखल घेऊन कारवाई होईपर्यंत अनेकदा निवडणुकीची प्रक्रिया पूर्णही होत होती. अशा लाल लालफितीच्या कामकाजाचा अनुभव किमान निवडणुकीत तरी सामान्य नागरिकांना येऊ नये म्हणून ऑनलाईन तक्रारीसाठी आयोगानं सीव्हिजिल ॲप तयार केलंय. ॲप गुगलवरील प्ले स्टोअरवरून मोबाईलवर अपलोड करून घेता येत आहे. ॲपवरून आचारसंहिता भंगासंबंधित तक्रार फोटो, व्हिडिओ स्वरूपात देण्याची सुविधा आहे. तक्रारींवर कारवाईसाठी जिल्हा निवडणूक विभागात स्वतंत्र कक्ष करण्यात येणार आहे. या कक्षात सहाय्यक राज्यकर आयुक्त नितीन बांगर यांच्या नेतृत्वाखाली पथक कार्यरत असेल. कृष्णा नदीच्या प्रदूषणमुक्ती अभियानाअंतर्गत आज सकाळी बालगोपाळांसह सहआयुक्तांनी नदीपात्रात उतरून स्वच्छता केली. सांगलीच्या कृष्णा नदीच्या प्रदूषणमुक्तीला आठ फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. येणाऱ्या अडीच वर्षात सांगलीची कृष्णा नदी प्रदूषणमुक्त करण्याचा संकल्प महापालिकेनं केलेला आहे. या प्रदूषणमुक्त कृष्णा नदीच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पास कृष्णा नदीची स्वच्छता करीत सुरुवात करण्यात आली आहे. आज सकाळी आयुक्त रवींद्र खेबुडकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त मोसमी वर्डे, सिटी हायस्कूल सांगलीचे विद्यार्थी यांनी कृष्णा नदीच्या या स्वच्छता मोहिमेत सहभागी होऊन नदीपात्रातील प्लास्टिकसह अन्य कचरा मोठ्या प्रमाणात गोळा केला. तसेच आयुक्त खेबुडकर यांनी कृष्णाघाट परिसरात असणाऱ्या जलतरण पट्टीशी यावेळी संवाद साधला असता त्यांनी नदीपात्र या मोहिमेमुळे चांगले स्वच्छ झाले आहे, यामध्ये सातत्याने ही कामगिरी केली तर लोकसहभाग वाढून कृष्णा नदीपात्र स्वच्छ राहण्यास मदत होईल अशी भावना व्यक्त करण्यात आली. आयुक्त यांनी कृष्णाघाट जलतरणपटू यांनी नदीपात्र स्वच्छ ठेवत असल्याबद्दल त्यांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केलं आणि मोहिमेत सहभाग घेतल्याबद्दल आभारही मानले. यावेळी जनसंपर्क अधिकारी हर्षद, डॉक्टर सूर्यवंशी यांच्यासह अग्निशमन अधिकारी देसाई, चिंतामणी कांबळे, आरोग्य विभाग व अन्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. पॉलिश करून देण्याच्या आमिषानं सुमारे तेरा ग्रॅमचे पस्तीस हजार रुपयांचं सोनं लांबवल्याची घटना माधवनगर परिसरात घडली आहे. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाली आहे. सोमवारी माधवनगर येथे झालेल्या या घटनेची सुमित्रा राजपूत यांनी तक्रार दिली आहे. या प्रकरणी दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल कुमार शहा व अदिन कुमार शहा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. सुमित्रा राजपूत या माधवनगर येथे राहतात. त्यांच्या घरी सोमवारी दुपारी साडे अकरा वाजता दोघं जण घरी आले. त्यांनी हातातील बांगड्या पॉलिश करून देऊ असं सांगत पाटल्या व बांगड्या असे तेरा ग्राम सोनं घेतलं. ते उकळण्यास ठेवत त्यांनी कुठलं तरी लिक्विड मिसळलं. ते विरघळल्यानंतर त्यातील सोनं काढून घेतलं. काही वेळाने आपली फसवणूक झाल्याचा प्रकार राजपूत यांच्या लक्षात आला. तोपर्यंत घरातून चोरटे पसार झाले होते. राजपूत यांनी बत्तीस हजार पाचशे रुपयांची फसवणूक झाल्याची फिर्याद संजयनगर पोलीस ठाण्यात दिलेली आहे. तासगाव तालुक्यातील पुंदी तलावाच्या हद्दीतून तुम्ही एक हजार दोनशे सत्तावीस ब्रास गाळमातीचे अवैध उत्खनन केलेलं आहे. महसूल आणि टेंभू उपसा सिंचन व व्यवस्थापन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या अवैध उत्खननाचा पंचनामा केलेला आहे. या प्रकरणी तुमच्यावर दंडात्मक कारवाई का करू नये याचा खुलासा चोवीस तासांच्या आत करा अशा नोटिसा पुणदी येथील शशिकांत पाटील याला तासगावच्या तहसीलदार कल्पना ढवळे यांनी काढलेली आहे. शशिकांत पाटील यांनी उपविभागीय अधिकारी प्रभाकर केंगार यांच्याकडे लेखी अर्ज करून एकशे पन्नास ब्रास गाळमाती उचलण्याचा परवाना मागितला होता. परंतु प्रत्यक्षात अर्ज करण्यापूर्वी शशिकांत पाटील यांनी तलावातून एक हजार दोनशे वीस ब्रास अवैध गाळमातीचे उत्खनन केलेलं आहे. या प्रकरणी तुमच्यावर दंडात्मक कारवाई का करू नये याचा खुलासा चोवीस तासांच्या आत करा अशी नोटीस शशिकांत शहाजी पाटील पुंदी याला तासगावच्या तहसीलदार कल्पना ढवळे यांनी काढलेली आहे. दरम्यान माती, मुरुम, वाळू यांसह अन्य प्रकारच्या उत्खनन करणाऱ्या अगोदर त्यांचा शासनाला महसूल भरून परवानगी देण्याचा अधिकार हा फक्त तहसीलदारांना असतो. तर पुंदी प्रकरणात माती उत्खनन करण्याचा परवाना उपअभियंता प्रभाकर केंगार यांनी दिला. हा गंभीर प्रकार असून याची दखल तहसीलदार कल्पना ढवळे यांनी घेतली आहे. उत्खनन बाबत परवानगीची कार्यपद्धती नमूद करावी व तसा अहवाल तात्काळ सादर करावा अशा सक्त सूचना नोटिसीद्वारे केंगार यांनी कान उघडणी करण्यात आलेली आहे.